सर्वांना नमस्कार. ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, आजच्या भागात आपण बघणार आहोत पुढील पन्नास प्रश्न. चला तर सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग चार. प्रश्न पहिला, रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. भूदान चळवळ कोणी सुरू केली? विनोबा भावे. भारतातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू झाली? मुंबई. एन ए सी एल हे कशाचे रासायनिक सूत्र आहे? मीठ. सहसंबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता शब्द येईल ते सांगा. गाय, वासरू, घोडी. उत्तर आहे शिंगरू. पुढील प्रश्न, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे टिंबटिंब होय. उत्तर आहे क्रियापद. भारताचा शोध हे पुस्तक कोणी लिहिले आहे? पंडित जवाहरलाल नेहरू. राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? फाजल अली. लिंबूवर्गीय फळात कोणते आम्ल असते? सायट्रिक आम्ल. एक ते पन्नास संख्येदरम्यान तीनने निशेष भाग जाणाऱ्या संख्या किती? सोळा. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचे निधन कोणत्या किल्ल्यावर झाले? रायगड. पंजाब केसरी असे कोणाला म्हणत? लाला लजपतराय. भारताचे सर्वात तरुण पंतप्रधान कोण? राजीव गांधी. रक्तगटाचा शोध कोणी लावला? कार्ल लँडस्टीनर. खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? शून्य पॉईंट नऊ नऊ, शून्य पॉईंट आठ नऊ, शून्य पॉईंट शून्य नऊ सहा पाच आणि नऊ. उत्तर आहे नऊ. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील सामान्य नाम ओळखा. सचिन हा उत्कृष्ट खेळाडू आहे. उत्तर खेळाडू. सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला? सावित्रीबाई फुले. महाराष्ट्रातून राज्यसभेवर किती खासदार निवडून दिले जातात? एकोणीस. मानवी शरीरात हाडांची एकूण संख्या किती? दोनशे सहा. नऊने भाग जाणाऱ्या सर्व संख्या कोणत्या मूळ संख्येने विभाज्य असतात? तीनने विभाज्य असतात. पुढील प्रश्न, काक, वायस व एकाक्ष या शब्दांचा समानार्थी शब्द कोणता? कावळा. इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार हे उद्गार कोणाचे आहे? गोपाळ गणेश आगरकर. नर्मदा व तापी नद्यांच्या खोऱ्यादरम्यान आढळणारी पर्वतरांग कोणती? सातपुडा. कोवळ्या सूर्यप्रकाशामुळे कोणते जीवनसत्व प्राप्त होते? ड जीवनसत्व. वर्णमालेतील पुढील अक्षर ओळखा. ए, डी, जी, जे.
उत्तर आहे यम. पुढील प्रश्न, मराठी भाषा कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? देवनागरी. सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? स्वामी दयानंद सरस्वती. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजे इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? बेंगळुरू. वनस्पतींना भावना असतात हे कोणत्या शास्त्रज्ञाने सिद्ध केले? डॉक्टर जगदीशचंद्र बोस. खालील लयबद्ध मांडणीत रिकाम्या जागी क्रमाने कोणती अक्षरे येतील? उत्तर आहे पी एल टी. पुढील प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कधी असतो? सात एप्रिल. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? ताराबाई शिंदे. महाराष्ट्र राज्याची सीमा सर्वात जास्त कोणत्या राज्याला लागून आहे? मध्य प्रदेश. रक्ताभिसरण प्रक्रियेचा शोधक कोण? William Harvey. संख्या मालिकेतील पुढील पद ओळखा. दोन, पाच, दहा, सतरा. उत्तर आहे सव्वीस. पुढील प्रश्न, माती जागवील त्याला मत हे पुस्तक कोणाचे आहे? बाबा आमटे. बक्सारचे युद्ध कधी झाले? सन सतराशे चौसष्ट. कायद्यासमोर समानता ही तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात आहे? कलम चौदा. डायनामाइटचा शोध कोणी लावला? Alfred Nobel. एक ते शंभर या संख्येमध्ये एक हा अंक किती वेळा येतो? एकवीस वेळा. पुढील प्रश्न, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? भारतरत्न. सार्वजनिक काका असे कोणास म्हणत? गणेश वासुदेव जोशी. महाराष्ट्राने भारताचा किती टक्के भूभाग व्यापला आहे? नऊ पॉईंट तीन सहा टक्के. लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाज्य. खालील अक्षरापासून तयार होणाऱ्या म्हणीतील चौथे अक्षर कोणते? उत्तर आहे क्षा. पुढील प्रश्न, जागतिक होमिओपॅथी दिन कधी साजरा केला जातो? दहा एप्रिल. भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणास म्हणतात? Lord Ripon. Mahabaleshwar, Panchgani व कोयनानगर ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहेत? उत्तर आहे सातारा. न्युमोनिया या आजारामुळे शरीरातील कोणते अंग प्रभावित होते? उत्तर आहे फुफ्फुस. एक किलोमीटर बरोबर टिंबटिंब मीटर, एक हजार मीटर. धन्यवाद.